नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता 1 नोव्हेंबरपासून नागरिकांना राशनमध्ये मिळणाऱ्या या 5 वस्तू, तर मग जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आता सर्वांसाठी आनंदाची बातमी. भारत सरकारने अलीकडेच एक महत्त्वाचा निर्णय घेतला, जो देशभरातील लाखो शिधापत्रीधारकांना प्रभावित करणार आहे. या निर्णयानुसार 1 नोव्हेंबर 2024 पासून ज्या नागरिकांनी आपल्या रेशन कार्डची eKYC प्रक्रिया ही पूर्ण केलेली नसेल, त्यांना सरकारी रेशन हे मिळणार नाही. हा निर्णय राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत घेण्यात आला असून याचा उद्देश गैरव्यवहार रोखणे हा आहे. तर मित्रांनो, आता eKYC म्हणजे काय? तर eKYC ही इलेक्ट्रॉनिक नो your customer प्रक्रियेचे संक्षिप्त रूप आहे. या प्रक्रियेद्वारे शिधापत्रीधारकांची ओळख ही डिजिटल पद्धतीने सत्यापित केली जाते. यामध्ये आधार कार्ड असेल, पॅन कार्ड, बँक खाते यांसारख्या महत्त्वाच्या कागदपत्रांचे सत्यापन हे समाविष्ट असते. ही प्रक्रिया पूर्ण केल्यानेच व्यक्तीला शासकीय योजनांचा लाभ मिळत असतो. तर मित्रांनो, याचे नवीन नियमाचे कारण म्हणजे सरकारने हा निर्णय अनेक कारणांमुळे घेतला आहे. प्रथम, यामुळे रेशन वितरण व्यवस्थेत असलेल्या त्रुटी दूर होतील. उदाहरणार्थ, मृत व्यक्तींच्या नावावर अजूनही रेशन वितरित केलं जातं. तर महत्त्वाची तारीख ही सरकारने eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी 31 ऑक्टोबर 2024 ही निश्चित केली आहे. या तारखेनंतर ज्यांनी eKYC केलेली नसेल त्यांचे रेशन कार्ड रद्द केले जाईल आणि त्यांना पुढील महिन्यापासून रेशन मिळणार नाही. त्यामुळे सर्व शिधापत्रीधारकांनी ही प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर प्रक्रिया न केल्याचे परिणाम, ज्या नागरिकांनी ठरलेल्या वेळेत eKYC प्रक्रिया पूर्ण केली नाही त्यांना अनेक समस्यांना सामोरं जावे लागेल. प्रथम, त्यांचे रेशन कार्ड रद्द केले जाईल, ज्यामुळे त्यांना सवलतीच्या दरात धान्य असेल, तेल असेल आणि साखर यांसारख्या जीवनावश्यक वस्तू मिळणार नाहीत. दुसरं म्हणजे राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत मिळणाऱ्या इतर लाभांपासूनही ते वंचित राहतील. तिसरं कारण म्हणजेच रेशन कार्ड हे एक महत्त्वाचे ओळखपत्र असल्याने त्याच्या रद्द होण्यामुळे अनेक शासकीय कामांमध्ये अडचणी येऊ शकतात. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपलं रेशन कार्ड हे खूप महत्त्वाचं ओळखपत्र आहे. म्हणजेच रेशन कार्डमुळे आपण अनेक शासकीय योजनांचा लाभ घेऊ शकतो. त्यामुळे आपलं ओळखपत्र म्हणजेच आपलं रेशन कार्ड रद्द होऊ नये यासाठी eKYC लवकरात लवकर करून घ्या.